मित्रांनो, सकाळचे वाजले 5 आणि आपण आलो डोंबिवली स्टेशनला. सर्वांना 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या आणि श्रीकृष्ण जयंतीच्या हार्दिक. आज आपला उपास आहे. काल स्टेशनला आपल्याला लेट झालं, कारण की आपण बाबूच्या मामाच्या घरी गेलो. आपला उपास चालू झाला, त्यासाठी आपण आता सकाळी 5 वाजता आलोय. भूक लागली, बघू इथे साबुदाणा भेटतो आपल्याला उपासाचा. चला नाश्ता करून घेऊया, म्हणजे उपासाचा नाश्ता करून घेऊया. साबुदाणा खिचडी आपण घेतली आहे. डोंबिवली स्टेशनला खूप गर्दी आहे इथे. ते झेंडावंदन झालेलं आहे. सकाळी 7 वाजता आपण पोहोचलो आता अंबरनाथला. कल्याणवरून मित्रांनो, अंबरनाथून आपल्याला डायरेक्ट कोंडालेश्वरचं भाडं भेटलेलं आहे. वराडे गावामध्ये छोटीशी शाळा इच्छा आहे. बघा, निसर्गाच्या सान्निध्यामध्ये बदलापूर कोंडेश्वरमध्ये आपण आलेलो आहे. महादेवाचं खूप मोठं मंदिर आहे इथे. धबधबे पण आहे. खूप पर्यटन फिरायला येत असतात. आपण पण सोमवारी येऊ, शेवटचा सोमवार आहे. हे बघा मित्रांनो, पूर्ण गाव निसर्गाच्या सान्निध्यामध्ये. छोटंसं घर मस्त दिसतंय आपल्याला. खूप छान वातावरण आहे इथे. हे बघा, छोटंसं गाव आहे निसर्गाच्या सान्निध्यामध्ये. महादेवाचं खूप छान मंदिर आहे इथे. डॅमही आहे आणि धबधबे, पर्यटन स्थळ आहे कोंडालेश्वर. इथे खूप जण येत असतात फिरायला. आजही सुट्टी आहे, आपणही येऊया सोमवारी, शेवटचा सोमवार. हे बघा, छोटंसं गाव आहे. हे बघा, खूप छान घर आहे छोटी छोटी इथे गावामध्ये. हे बघा, खूपच छान घर आहेत छोटी छोटी. गाव पण खूप छोटंसं. एक हे बघा, या साईडला बदलापूर आहे आणि या साईडला कोंडेश्वर महादेवाचं मंदिर आहे. 4-5 किलोमीटर असेल तर नक्की आपण सोमवारी येऊया. शेवटचा श्रावण सोमवार आहे शेवटचा, इथे नक्की आपण कोंडेश्वरला येऊया. तेव्हा तुम्हाला सगळं व्यवस्थित दाखवतो. हे बघा, सर्व छोटे छोटे मुलं तयारी 15 ऑगस्टला सर्व मुलं चाललेले. हे बघा मित्रांनो, किती छान वातावरण आहे. कोंडेश्वरचा रस्ता. हे बघा, आपली गाडी तर उभी आहे. आपण इथं आलेलो आहे, भाडं सोडलेलं आहे. निसर्गरम्य पूर्ण फार्म हाऊस पण आहे त्या साईडला, खूप फार्म हाऊस आहेत. हे बघा, पुढे डोंगर रांगा आहे तिकडे. कोंडेश्वर देवस्थान कमिटी. हाच रोड आहे, इकडून जायला आपण सीधा आपण इथनं जाऊ शकतो. फार्म हाऊस पण खूप आहे त्या साईडला. हे बघा, एक लहान मुलगा आंघोळ करतोय, एन्जॉय करतोय. चला आपण जाऊया मेन सिटी बदलापूरमध्ये, तिकडनं भाडं घेऊया आणि जाऊया घरी. आपण घरी आलोय, बाबूसाठी नाश्ता घेऊन आलोय. बघू बाबूचं रिएक्शन काय आहे. कुठे गेला बाबू? इटली आणली, इटली इटली आणली, इटली. झेंडा घेऊन आता आपण भूर जायचं आपल्याला. भूर झाला, झेंडा आणूया. बोल.
एवढं दूध आणलं.
मग उद्या दहीहंडी आहे ना, दूध भेटणार नाही. भाऊला आणला नाश्ता. भाऊ, इडली खायची ना?
इडली आणली पप्पाने तुला.
इडली वडा. झेंडा घेऊया ना बाहेर गेल्यावर.
बाहेर गेल्यावर तो मम्मा पहिले करेल. साबुदाण्याची खिचडी बनवायची तुम्हाला?
नको, खाल्ले मी सकाळी.
हा, मग ठीक आहे, नंतर बनवेल मग तुम्हाला. केळ्याचे वेफर्स काय देऊ तुम्हाला खायला?
हा दे.
ठीक आहे, ठीक आहे, देतो.
खातो.
चटणी पण पाहिजे तुला? मम्मा सांग प्लेट.
पप्पाला पण आपण देऊया.
चला आपण पण नाश्ता करून घेऊया, वेफर खाऊन घेऊया, मग आंघोळ करून तयार होऊया. आज आपल्याला जायचं आहे श्रीकृष्णाच्या मंदिरामध्ये कल्याण ईस्टला.
2 बटाटे घेतले आणि साबुदाणा भिजवलेला घेतलाय, शेंगदाण्याचं कूट आणि मिरचीचं कूट हे सगळं मिक्स करून घेतलं. जसं तुम्हाला लागेल पेस्ट बारीक जाड जसं जमेल तसं तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता. मी हाताने ठेचून घेतलाय, मिक्सरला नाही लावलाय. आणि मीठ घेतले चवीनुसार. आणि उपवास आहे त्याच्यामुळे वेगळं मीठ नाही. तर मी तुम्हाला दाखवते कसं करायचं. या बघा, हे बघा साबुदाणा जसं लागेल तसं तुम्ही तुमच्या आणि घेऊ शकता. तर आमच्या घरामध्ये आम्ही 2 माणसं, तर आमचं छोटं बाळ आहे. साबुदाणा पण एकदम चांगला मस्त भिजला आहे. हे बघा, हा शेंगदाण्याचा कूट आणि मिरची आहे त्याच्यामध्ये. जर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट आणि मिरची, सॉरी, शेंगदाण्याचं कूट नको असेल ना तुम्ही स्किप करू शकता. मिरचीचं कूट हवं असेल तर मिरची घेऊ शकता. तर आम्हाला शेंगदाण्याचं कूट आवडतं म्हणून आम्ही शेंगदाण्याचं कूट घेतलं याच्यामध्ये. आणि चवीनुसार मीठ घ्यायचे. आता हे बघा, मी सगळं मिक्स करून घेतलंय. आता जसं आपण पिठाचं पीठ मळतो ना गोळा घेऊन, आपण जसं चपातीचं पीठ मळतो तसं हे मळून घ्यायचं साबुदाणा. आणि बटाटे आहेत ना त्याच्यामध्ये चांगलं मॅश करून घ्यायचं. माझ्याकडे मॅशर नाही त्याच्यामुळे मी हाताने मॅश करते, थोडा टाइम लागेल मला. हे बघा, असं एकदम व्यवस्थित मळून घ्यायचं जसं पीठ मळतो तसं. थोडंफार चिकट होईल काही हरकत, पण जेव्हा तव्यावर टाकू ना तेव्हा तिथे प्लास्टिक घेतो, त्याच्यावर थोडं पाण्याचा हात घेऊन जसं आपण ठेपला करतो तसं करू शकतो. आपलं चांगलं पीठ मळून झालं आहे. पुढची तयारी चालू करू. तर पीठ व्यवस्थित मुरलं आहे. आता आपण तवा ठेवूया, तयारी करूया पुढची. आणि असं प्लास्टिक असेल तुमच्याकडे, ते एखादा कपडा असेल तरी चालेल. मी माझं ऑइलची पिशवी होती, मी ती तवा गरम होतोय झालाय थोडा, ते हे प्लास्टिक टाकून घेते ह्याच्यावरती व्यवस्थित लाटणं घेते. जसं तुम्हाला हाताने जमेल तर हाताने, लाटण्याने जमेल तर लाटण्याने. आणि मी पण फर्स्ट टाइम करते, मी पण व्हिडिओ बघितले युट्यूबला, जसं तुम्ही पण बघत असतात रेसिपीचं तसं मी पण बघून फर्स्ट टाइम करते. जसं आपण डेली साबुदाण्याची खिचडी करतोच, वडे, आज पराठे फर्स्ट टाइम करते. तेलाचे हात घ्यायचे थोडे थोडं लाटून घेऊया. जसं लाटायला जमेल तर लाटाने हाताने घेतलंय करून लाटण्याने. तवा पण तापला आहे, तर तव्यावर मी थोडंसं तेल टाकून भिजलेला असतो. आणि आता अलगच परतून घेऊया आपण. जर साबुदाण्याची खिचडी खायचं आपल्याला जर कंटाळा आला, मला मोठा मी करतो माझं तुटते. हे बघा, टिश्यू पेपर असतील ना तुमच्याकडे, टिश्यू पेपर नसेल तरी काही हरकत नाही. ऑइल जर आपण कमीच टाकायचं, जर तुमचं फर्स्ट टाइम व्यवस्थित झालं तर काही हरकत नाही ऑइल टाकण्याचे. पण टिश्यू पेपर ठेवलं ना मग ऑइल व्यवस्थित ते खेचून झालं. आता एक तर झालाय, दुसरा टाकते, पटापट करून घेऊया आपण, कारण पूजा पण करायची संध्याकाळची. हे बघा, हा झालाय व्यवस्थित. आता हा मी काढते, आता दुसरा टाकते मी.
हे बघा, चला टाकलंय, पटापट करून घेते. हा बघा मग मी काय बनवते, साबुदाणा. हे बघा आता हा दुसरा पण झालाय, अलगच टाकून घेऊया आपण. आणि मी दोन दोन उलाटणी घेतले कारण माझ्याकडनं तुटायची भीती वाटते म्हणून. तुम्हाला जमेल तसं, सोपं आहे. माझा पण फर्स्ट टाइम आहे, फर्स्ट टाइम सगळ्यांचाच होतो प्रॉब्लेम. आणि मस्तपैकी तयार झाले साबुदाण्याचे पराठे. आता त्यांना आपण देऊया. आणि आता उपवास आहे त्याच्यामुळे आपण दहीसोबत खाऊ शकतो. आणि जर उपवास नसला तर टॅमॅटो केचप, जसं काय कोणाकडे चटणी बिटणी आपण बनवतो घरी तसं पण. हे बघा झालंय आता व्यवस्थित. दुसरा पराठा. मम्मा मला साबुदाणा वडा दे, त्याला सांगितलं. आज पराठे केलेत नवीन, त्याला दुसरं टाकलं तोपर्यंत आपण प्लेट. हा बघा बाबू पण आला इकडे. बाबू हाय कर. आहे आपण मस्तपैकी रेसिपी बनवली आहे. आता आपण ह्यांना ट्राय करायला देऊया. हे बघा इथे बसलेच आहेत, ह्यांना देऊया मस्तपैकी साबुदाण्याचे पराठे.
काय बनवलं
खाऊन बघा कसे झालेत.
बाबू? काय ते
हे बघा छान झाले.
फर्स्ट टाइम गेले,
हां फर्स्ट टाइम केलेत.
मस्त आले बाबू घे कर.
राहिलेले ते त्यांना दिले मी, ते खातायत, त्यांना पण आवडलं. तुम्हाला आवडलं असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, पुढच्या व्हिडिओला आपण भेटूया.
हे बघा मित्रांनो, आज रात्री 12 वाजता कृष्ण जयंती आपल्याला साजरी करायची आहे. त्याच्यासाठी शिल्पाची तयारी चालू झाली आहे. वाजलेत 9. 9 वाजता तिने तयारी करायला चालू केलेली आहे. आणि 12 वाजता आपल्याला कृष्ण जयंती साजरा करायची आहे. श्रीकृष्णाला पाळण्यामध्ये ठेवायचं आहे. हे बघा बाबू आपले मस्ती करतोय. तयारी चालू केलेली आहे तिने. हे बघा पाळणा किती भारी सजवलेला आहे. हे बघा खूप छान पाळणा सजवलेला आहे. आता तिची पूर्ण तयारी चालू झालेली आहे 9 वाजेपासून. हे बघा पूर्ण तयारी झालेली आहे.
सगळं.
मधुर बाला, श्रवण में कुंडल छलकाला, नंद के आनंद नंद लाला, सब अंग कांति काली, राधिका चमकती उज्ज्वल तट रेणु, बज रही वृंदावन वेणु, चहुदिशि गोपी ग्वाल धेनु, हसत मृदुमंद चांदनी चंद, कटक भव फंद, टेर सुन दीन भिखारी की, मुरारी की आरती कुंज बिहारी की. श्री दुसरा रंग रूप सावळे गोर सरंग, जसा झळकतो आशाचा भिंग,
जो बाळा जो जो रे रे,
जसा झळकतो आशाचा भिंग,
जो बाळा जो जो रे जो,
जसा झळकतो आशाचा भिंग,
जो बाळा जो जो
रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायानो उठा, खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे.
बाळा जो जो रे रे.
12व्या दिवशी 12व्या दिवशी बाळाच दारावरी रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो. आनंद आज,
जो बाळा जो जो रे जो.
यशोदा मातेला आनंद आज,
जो बाळा जो जो रे रे.
पाळणा गाईला.